म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची दिशाभूल करताय अध्यक्ष महोदय. मला एक सांगा, ज्यांनी आता पण अध्यक्ष महोदय अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो झाले म्हणजे शेतकऱ्यांनी निर्यात केली नाही आणि आता चार महिन्यानंतर सीझन संपल्यानंतर हे आज निर्णय घेत आहेत. तो म्हणतो का झोपला होता का अध्यक्ष महोदय? सरकार झोपलं होतं का? याचं उत्तर द्या पहिले अध्यक्ष महोदय.
का ना एकशे सत्तर कोटी रुपये ज्या वेळेस आपण व्यापाऱ्यांना देणार, जे बाहेर संत्रा पाठवणार, त्यासाठी एकशे सत्तर एक पेटीला देऊ शकतो का?
बोला.
हा पहिला मुद्दा आहे का जे गेलेले निर्यात केली ती जी भविष्यामध्ये निर्यात होणार त्यांना दोघांनाही आम्ही ते अनुदान देणार. यांना संत्रा प्रक्रिया करण्यासाठी अजितदादाकडे एक मीटिंग बोलू आणि अजितदादा सहित या संत्रा नगरीमध्ये त्यांना किती रुपयाचा प्रोजेक्ट द्यायचा, तुमचा जो प्रस्ताव आहे तो आणि आपण अधिवेशनाच्या अगोदर सन्माननीय दादाकडे ती मीटिंग घेऊ आणि त्याला न्याय देऊ.
मी आमदार झाल्यानंतर अध्यक्ष महोदय झाले अकरा घोषणा.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
आणि नाही नाही मुद्दा ऐकून घ्या अध्यक्ष महोदय, तुमचाही बॅनर लागणार नाही अध्यक्ष महोदय. आता संत्रा नगरीत आपलं सहर्ष स्वागत करत आहे म्हणून.
प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, आम्ही विदर्भातल्या एकूण अकरा अकरा हजार शेतकऱ्याची प्रोड्युसर कंपनी फेडरेशन तयार केलं आणि त्या अंतर्गत राज्य सरकारकडे प्रस्ताव सादर केला, त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट सुद्धा आला, परंतु त्या संत्रा प्रक्रियावर किती रुपयाचा निधी द्यायचा किंवा फेडरेशनला तो प्रक्रिया प्रकल्प चालवण्यासाठी द्यायचा किंवा नाही याचा सरकारनं अजूनही उत्तर दिलं नाही. आणि दुसरा प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे म्हटलं की आम्ही व्यापाऱ्यांना अनुदान देऊ दीडशे कोटी रुपयाचं, संत्रा पिकवणारा शेतकरी वेगळा, व्यापारी विकणारा वेगळा, बांगलादेशचा विषय वेगळा, तर अध्यक्ष महोदय स्पेसिफिक अनुदान कोणाला देणार ह्या मंत्री महोदयांनी जाहीर करावं.
तुम्ही प्रश्न घेताय की पुढे जाऊ मी? प्रश्न घ्या तुम्ही. तुमचा प्रश्न काय आहे?